नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात आपण बघणार आहोत आंबट गोड चवीचं एक सुंदर तोंडीलावणं पंचामृत. त्यासाठी लागणारं साहित्य थोडंसं जास्त आहे, तर बघूया साहित्य. मेथीदाणे, मोहरी, ठेचलेली मिरची, हिंग, गोडा मसाला, गरम मसाला, हळद, थोडेसे तीळ, डेसिकेटेड कोकोनट, काजू आणि बेदाणे ऑप्शनल आहेत, कढीपत्ता आहे थोडासा, ओल्या नारळाचे तुकडे घ्यायचे आहेत किंवा मग असा चव घ्यायचा आहे, भाजलेले शेंगदाणे, कूट आणि काश्मीरी मिरची पावडर. अर्ध्या तासासाठी मी चिंच आणि गूळ भिजत ठेवलं होतं. एक चमचा चिंच आणि तीन चमचे गूळ अशा प्रमाणात भिजत ठेवायचं आहे. आपल्याला हव्या त्या प्रमाणात आपण आंबट किंवा गोड नंतर वाढवू शकतो. आता हा कोळ अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. चिंच आणि गूळ विरघळून एकजीव झालं पाहिजे. चिंच भिजत घातल्यामुळं लवकर शिजतं. कोमट पाण्यात भिजत घातली तरी चालेल किंवा थंड पाण्यात सुद्धा चालेल, पण चिंच थोडा वेळ भिजत घाला. तीन चार मिनिटांसाठी हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाहुणे आल्यानंतर वेगळ्या चवीचं हे पंचामृत एकदा नक्की बनवा. एरवी आपण कार्यक्रमात बनवतच असतो, घरी खाण्यासाठी सुद्धा बनवण्यासाठी काहीच हरकत नाही. पॅनमध्ये तीळ आणि डेसिकेटेड मी भाजून घेणार आहे. सुकं खोबरं असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. सोनेरी रंगावर हे दोन्ही जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं वाटून टाकल्यामुळं पंचामृताला दाटपणा येतो आणि त्यासाठी आपल्याला तीळ आणि डेसिकेटेड भाजून त्याची पावडर बनवायची आहे. कूट तयार आहे, त्यामुळे शेंगदाणे मी यात भाजायला घेतलेले नाही आहेत. तुम्ही जर शेंगदाणे भाजलेले तयार नसतील तुमच्याकडे तर यामध्ये शेंगदाणेसुद्धा भाजून घ्या. सोनेरी रंगावर आलेत. आता जो कूट होता चमचाभर तो सुद्धा मी यातच टाकून थोडासा गरम करून घेणार आहे. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवरच्या सगळ्या रेसिपीज परफेक्ट रेशोमध्ये दिलेल्या आहेत, एकदा नक्की ट्राय करा. कमेंटमध्ये सांगायला विसरू नका रेसिपीज कशा बनतात. स्टीलचंच पॅन घ्यायचं आहे, कारण आंबट चवीचं आहे हे प पंचामृत. फोडणीसाठी थोडेसे मेथीदाणे आणि मोहरी टाकायचे सगळ्यात आधी.
मेथीदाणे अगदी थोड्या प्रमाणात घ्या, खूप जास्त घेतले तर कडसर चव येऊ शकते. सहा सात दाणे. मोहरी तडतडली की हिंग टाकायचं आहे. त्यानंतर ठेचलेली मिरची टाकायची चवीप्रमाणे. कढीपत्ता टाकलाय. मिरची थोडीच टाका, कारण आपण काश्मीरी मिरची पावडरसुद्धा वापरणार आहे नंतर. आता आपण जे वाटून घेतलं होतं डेसिकेटेड तीळ आणि भरड शेंगदाण्याचं कूट, ते टाकायचं आहे. गरम मसाला, गोडा मसाला, हळद, काश्मीरी मिरची पावडर हे सगळं टाकणं आवश्यक आहे. मस्त टेस्ट येते यामुळं. भरड कूट टाकल्यामुळं पंचामृताला दाटपणा येतो. आता भाजलेले शेंगदाणे आणि ओल्या खोबऱ्याचा चव टाकायचा आहे. काजू आणि बेदाणेसुद्धा टाकून घेऊया. आता आपण जो कोळ बनवून ठेवला होता तो गाळून यामध्येच मिक्स करायचा आहे. मस्त बनतं हे पंचामृत, आंबट, गोड, तिखट. नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडणार आहे. आपल्याला हव्या त्या प्रमाणात चिंच गूळ टाकायचं आहे. सगळं मिक्स करूया आणि शिजण्यासाठी थोडंसं पाणीसुद्धा मिक्स करायचं आहे. खूप वेळ लागत नाही, सात आठ मिनिटं शिजण्यासाठी पुरेशी होतात. एक उकळी येऊ द्यायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. थोडीशी काश्मीरी मिरची पावडर कमी वाटली म्हणून थोडीशी वाढवली आहे मी. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि काळं मीठसुद्धा आवर्जून टाका, यामुळे छान चटपटीत चव बॅलन्स होते अगदी. सगळं व्यवस्थित मिक्स करून शिजू द्यायचं आहे. आता हे पंचामृत जर आपल्याकडे तयार असेल तर भरली तोंडली, वांगी किंवा ढोबळी मिरची यामध्ये खूप सुंदर लागते. पंचामृत टाकून अशा भाज्या नक्की ट्राय करा.
तयार पंचामृत थोडंसं मिक्सरला भरड वाटून घेतलं की भाज्या टेस्टी होतात. शिजू द्यायचं आहे हे सगळं. थंड झाल्यानंतर सर्व करायचं आहे. खूप जास्त घट्ट गोळा बनवू नका किंवा खूप पातळसुद्धा बनवू नका. थोडासा गूळसुद्धा मी मिक्स केलेला आहे. थोडंसं गोडसर कमी वाटतंय त्यामुळं गूळ थोडासा वाढवलेला आहे. आपल्या चवीप्रमाणे ॲडजस्ट करत चला. थोडीशी कोथिंबीर पेरायची आहे आणि पंचामृत सर्व करायचं आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर रेसिपीसह. चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. अशाच सुंदर रेसिपीसह पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.